राजगुरुनगर परिसरातील चांडोली ग्रामीण रुग्णालयात विविध आजारावर उपचार घेणाऱ्या रुग्णांसाठी नाश्ता, चहा, दोन वेळचे जेवण देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. रुग्णालयातील दाखल रुग्णासोबत राहणाऱ्या नातेवाईकांना जेवणाची सुविधा मिळत नसली तरी राहण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. एक्सरे काढण्याची सुविधा तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ, भूलतज्ज्ञ, आर्थोपेडिक सर्जन, नेत्रतज्ज्ञ, विविध शल्यचिकित्सक डॉक्टर उपलब्ध असल्याने येथे उपचारासाठी रुग्णांची संख्या वाढू लागली आहे. गेल्या आर्थिक वर्षभरात चांडोली ग्रामीण रुग्णालयात त्रेसष्ट हजार रुग्णांवर प्राथमिक उपचार करण्यात आले, तर दोनशे अठ्ठेचाळीस महिलांची यशस्वीरित्या प्रसूती म्हणजेच बाळंतपणे झाली. बहात्तर महिलांची कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यात आली. दोन हजार सहाशे सत्तावन्न श्वानदंश, एकशे छत्तीस सर्पदंश झालेल्या रुग्णांवर उपचार करण्यात आल्याची माहिती ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर तेजश्री रानडे यांनी दिली.
सगळे जे अ, प्राथमिक अ, सगळे जे बेसिक आहेत अ, लागणारे उपचार हे ते सगळे आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि सगळं काही इथे मोफत आहे. आपल्याला गायनेकॉलॉजिस्ट राऊंड the clock आहे, चोवीस तास सेवा त्यांची उपलब्ध आहे आणि आपली लेबर रूम वगैरे सगळे एकदम सुसज्ज आहे. तर डिलेवरीज वगैरे सगळे आपल्याकडे सिझरियन पण होतात, डिलिव्हरीज होतात आणि अ, त्याच्यासाठी round the clock gynaecologist available आहे. आपल्याकडे डेंटिस्ट आहे आणि डेंटिस्ट पण आपल्याला सगळं रूट कॅनलपासून सगळं इथे करून मिळतं. तसंच डोळे चेकिंग करून मिळतात आणि अम, अ, त्यासाठी अ, मोतीबिंदू वगैरेचे शस्त्रक्रिया पण आपण अ, सिव्हिलला जाऊन सगळे मोफत करून पेशंटला मिळते. सिव्हिलला पेशंट आपण घेऊन जातो, आणून सोडतो पेशंटला, सगळे काही ते आपण अ, सेवा उपलब्ध करून देतो इथनं. इमर्जन्सी सर्व्हिसेस पण सगळ्या इथे चालू आहेत, अवेलेबल असतात आणि ते सुद्धा आपल्याला त्या- ते अ, हाडाच्या संबंधित काही जे प्रॉब्लेम असतील त्याच्यासाठी तो तुम्हाला सेवा मिळेल. ॲनेस्थेटिस्ट म्हणजे भूलतज्ञ पण आपल्याकडे अवेलेबल आहे, कुठल्याही अ, शस्त्रक्रिया वगैरे लागत असेल तेव्हासाठी.